करा। अशा काम ही टीम आदरणीय एक प्रश्न ग्रामपंचायत आशिया खंडात क्रमांक ची ग्रामपंचायत राहिलेल्या साहेब आपल्यासाठी प्रश्न असत आपलं आकडूसाठी विजन काय असेल आशिया खंडातली नगर परिषद प्रयत्न करत राहील सगळ्या मूलभूत सोयी सुविधा स्वच्छतेचा प्रश्न आरोग्याचा प्रश्न शिक्षण युवा पिढीसाठी आपल्या शासनाच्या काही सेवा येतात त्या राबवण्यासाठी मी खूप प्रयत्नशील काय कमी आहे फ्रिजमध्ये काय कमी आहे असं आपल्याला प्रश्न आहे रस्त्याचा प्रश्न आहे युवा पिढीला काहीतरी करण्याची संधी सुविधा त्या त्यांच्यापर्यंत पोहोचवण्यात माध्यम बनल आपल्या आपण नगरातले सुद्धा उमेदवार आहात आता अजून काय अजून नवीन मध्ये अपडेट करावा असं आपल्याला वाटतं नवनवीन अपडेट म्हणजे जी छोटी मुलं आहेत खूप अशी आहे त्यांच्यासाठी तर मी जास्त प्रयत्नशील गोर गरीब जनता आहे महिला ज्या महिला आहेत की ज्यांना रोजगार नाही आहे त्यांना बचत पटण्याच्या माध्यमातून शासनाच्या काही योजना येतात त्याच्यामधून त्यांना रोजगार प्राप्त सोशल मीडियावर बोललं आहे हे आज माने पाटील आपल्यासोबत आहेत परंतु हे माने पाटील मोहिते पाटलांमुळेच आहेत असं सोशल मीडियावर ट्रोल केलं जातं याबाबत काय सांगतात माने पाटलांनी कधी कुणाच्या बँका बुडवलं नाही पतसंस्था बडून ठेवलं नाही माने पाटलांनी कधी कुणाच्या जमिनीला लाटल्या नाही माने पाटील भारतीय जनता पार्टीचे मंडळाध्यक्ष आहेत त्यामुळे या ठिकाणी मी असे देवेंद्रजी असतील सगळे पूर्ण पार्टी या ठिकाणी पूजाताईंच्या मागे ताकदीने उभा आहे आणि अक्रुशमधल्या जनतेला दहशतमुक्त वातावरण पाहिजे अक्रुशमधल्या जनतेला या ठिकाणी इथल्या जनतेवरचे अत्याचार धैर्यशील मोहिते पाटील आणि त्यांच्या टोळीने केलेले आहेत त्याच्याविरोधात हा आजचा हा आक्रोश आहे आणि त्यामुळे आपल्याला निकालात दिसेल की येत्या तीन तारखेला उजाताई कोथमिरे अक्रुजच्या नगराध्यक्ष होतील आणि मोठ्या मताधिक्याने भारतीय जनताचं जनता पार्टीचं उमेदवार म्हणून ते निवडून येतील की आक्रुज शहराचा विकास झाला पाहिजे आक्रूजमध्ये त्या ठिकाणी चांगले रस्ते झाले पाहिजे आक्रूजमध्ये गार्डन झाले पाहिजे अक्रुजमध्ये एम पी एस सीच्या मुलांना त्या ठिकाणी चांगली स्पर्धा परीक्षा केंद्र झालं पाहिजे आक्रुजमधल्या महिलांना त्या ठिकाणी महिला रोजगारासाठी काहीतरी उद्योग आले पाहिजे याच्यासाठी एक सुशिक्षित उच्च शिक्षित एम कॉम एक उमेदवार आमच्याकडे एक सामान्य परिवारातून पुढे आलेले उमेदवार आहेत कुठली घरानेशाही नाही आहे त्यामुळं त्यांना नगराध्यक्ष केल्यानंतर अक्रूजमध्ये विकासाची पाठ नक्की खुलेल आणि अक्रूजचा सर्वांगीण विकास होईल अकलूजची सामान्य जनता जी दहशत आहे त्यांची दहशत संपवण्यासाठी या ठिकाणी देवेंद्रजी फडणवीस साहेबाने पुजाताईंना आशीर्वाद दिला आहे आज प्रदेशमधून त्यांचं नाव डिक्लेअर झालं आहे भारतीय जनता पार्टी महायुतीच्या नगराध्यक्ष म्हणून मला विश्वासाने सांगायचं आहे चाकलूतच्या जनतेने या ठिकाणी यांची दहशत मोडून काढण्यासाठी एक लढवया कार्यकर्ता माझ्या रूपाने भारतीय जनता पार्टीने या तालुक्याला दिलेला आहे तुम्ही सगळ्यांना आशीर्वाद द्या मी विश्वासाने सांगतो आज इथल्या व्यापाऱ्याला जर एखादी गाडी घ्यायची असेल मागणी तर ते घेऊ शकत नाही कारण त्या ठिकाणी यांची दहशत आहे एखाद्या व्यापाऱ्याला चांगलं जर घर बांधायचं असेल तर यांची त्या ठिकाणी अडचण आहे एखाद्याला जर मोकळा उद्योग काय करायचा असेल यांचा शिवशंकर बाजार चालावा म्हणून त्या ठिकाणी अक्रुशमधला एखादा व्यापारी चांगला उद्योग टाकू शकत नाही मोठा मुळात ही परिस्थिती आहे त्यामुळं इथे असणाऱ्या जुलमी प्रवृत्तीच्या विरोधात आमचा लढा आहे आणि प्रामुख्यानं आज गल्लीपासून दिल्लीपर्यंत भारतीय जनता पार्टी महायुतीचं सरकार आहे त्याच्यामुळं निधी अक्रूजला कोण देऊ शकतं अक्रुजचा विकास कोण करू शकतं यांनी भाजपाशी गद्दारी केल्यापासून आपण जर बघितलं गांधी चौकापासूनचा जो रस्ता आहे त्या रस्त्याची परिस्थिती काय मुळात हे निधी कुठून आणू शकत नाही भाजपा निधी आणू शकतं त्याच्यामुळं पूजाताई कोथमिरे यांना एक उच्च शिक्षित सुसंस्कृत अतिशय कर्तृत्वान परिवारातले या ठिकाणी पूजाताई जरी उमेदवार असल्या तरी या ठिकाणी क्लास वन अधिकारी असणारे कोथमिरे साहेब हे या ठिकाणी उमेदवाराच्या चेहऱ्यामागचा चेहरा आहेत त्यामुळं माझी करणं विनंती आहे की आपण निर्भीडपणे या ठिकाणी भयमुक्त अकलूशसाठी विकसित अकलूशसाठी दहशतमुख दाखलूसाठी या ठिकाणी कमलचिन्हासमोरील बटन दाबून या शहराच्या पहिल्या नगराध्यक्ष होण्याचा मान उजाताई कोतमिरे यांना द्यावा एवढीच आकलूच करणं विनंती भाजप सगळ्या जागा लढवणार आहे की काही युती करून आपली ज्या ठिकाणी एकनाथजी साहेब रामदासजी आठवले साहेब आणि सर्वच महायुतीतले घटक पक्ष राष्ट्रवादी काँग्रेस त्यांनी वेगळं लढायचं ठरवलं आहे परंतु बाकी सगळे पक्ष महायुतीतले भारतीय जनता पार्टीच्या सोबत आहेत आणि आम्ही पूर्ण ताकदीने ही निवडणूक लढवणार एकीकडे आपण दहशतीची भाषा करतात दहशतमुक्त आक्रूज व्हावा असं वाटतं पण आपल्यावर आरोप केला जातो की आपण सत्तेचा वापर गैरवापर करून आपणच दहशत पसरवतो नाही मुळात आक्रूज माळशिरस माळसिरस तालुक्यातल्या जनतेला माहिती आहे राम सातपुतेने कधी बँक बुडवलेली नाही आहे राम सातपुतेने कधी लोकांच्या जमिनी हल्लेल्या नाही आहेत राम सातपुतेने कधी कुणाला धमकी दिलेली दे नाही आहे मी अक्रूजमधल्या जनतेचे ऑपरेशन केलेत अक्रूजमध्ये त्या ठिकाणी निधी ज्या टाकलेत बायपासची जी लाईट लागलेली आहे तो मी निधी टाकलेला अडीच कोटी रुपयाचा अक्रूसमध्ये या ठिकाणी येत्या काळात शंभर बेडचं हॉस्पिटल असावं अक्रूजमधल्या गोरगरीब मुलांसाठी एम पी सीचं स्पर्धा परीक्षा केंद्र असावं अक्रूजमधल्या महिलांना हातांना रोजगार असावं म्हणून या ठिकाणी भाजपचं सरकार गल्लीपासून दिल्लीपर्यंत आहे म्हणून इथला नगराध्यक्ष भाजपचा झाला पाहिजे अक्रूजच्या जनतेला मी एकदा पुन्हा आवाहन करतो आपण कुणाला मतदान केलं हे कुणालाच कळत नाही त्याच्यामुळे यांची दहशत जी आहे याला भीक न घालता आपण अकलूतच्या विकासासाठी मतदान करावं भारतीय जनता पार्टीने अकलूतच्या विकासासाठी या ठिकाणी फुलं टाकलेल्या तुम्ही त्या स्वीकारावेत अशी विनंती अकलूतच्या जनतेला करतो आणि थांबतो धन्यवाद खास त्यांना आणि त्यांना प्रवेश करायला मिळतो नाही ईडीचा ईडीचा आणि इन्कम टॅक्सचा वापर केला असता धैर्यशील मोहिते पाटील बाहेर असते का आता मुळात हे सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे की ज्यांनी ज्यांनी ज्या पद्धतीने ज्या पद्धतीने या ठिकाणी अत्याचार इथल्या लोकांवरती केलेले आहेत याचं सगळ्याचं उत्तर आक्रूजची जनता देणार आहे ईडी सी बी आय गाड्या घोड्या हे सगळं सगळं निकाल काळजी करू नका मी डिफेंडर ओपन घेऊन फिरतो आहे यांची मर्सिडीज पुण्यामध्ये लावून ठेवली हां त्या ठिकाणी बाळदाची बीएमडब्ल्यू पुण्यामध्ये लावून ठेवली धरिशील मोहिते पाटलाची मर्सिडीज तिकडे लावून ठेवली त्याच्यामुळं काळजी करायचं कारण नाही माझ्या मिसेसची आय टी कंपनी आहे आणि मी ताकदीने ओपन ओपन फिरतोय लपण थोडी वापरतोय पुण्यामध्ये वेगळ्या कामाला दुसरी गाडी थोडी वापरतोय माझी माझी गाडी मी सगळीकडे तीच असते त्याच्यामुळं काळजी करायचं कारण नाही मुळात ही विकृत प्रवृत्ती आहे एक सेफ गाडी त्या ठिकाणी असली पाहिजे त्याच्यामुळे डिपेंडर रोवा परंतु भविष्यात त्या ठिकाणी आपल्याला दिसेल मी काय लपूल गाड्या थोड्या वापरतो त्याच्यामुळे असले फालतू आरोप लावण्यापेक्षा अकलूजमध्ये यांनी ज्या सुमित्रा पतसंस्था बुडवली विजय मल्टीस्टेट बँक बुडवली यांनी लोकांच्या बंदुकीच्या गोळ्याची भीती दाखवून धमकावून लोकांच्या जमिनी बळकवल्या या मुद्द्यावरती बोलावं त्यांनी सुमित्रा पतसंस्था बालदातांनी बुडवली की नाही अक्रूजकरांनी सांगावं खैर्यशील मोहिते पाटलांनी विजय मल्टी स्टेट गोरगरेवानी कुणी मुलीच्या लग्नासाठी पैसे ठेवले कुणी आयुष्याची पेन्शन जे पैसे भेटले ते सगळे त्याच्यामध्ये ठेवले ते बुडवले लोक पैसे मागायला गेल्यानंतर त्या ठिकाणी ज्या पद्धतीने दमाची भाषा धैर्यशील मोहिते पाटलांनी त्यांच्या गुंडांनी केली त्याला उत्तर आकृतची जनता देईल हा मला विश्वास आहे धन्यवाद लोकसभा निवडणुकीनंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस बोलले होते की मी धैर्यशील मोहिते पाटील यांना सोडणार नाही आगे देखो होता है क्या